नमस्कार मित्रांनो, आज आपण अशा पुस्तकाबद्दल बोलणार आहोत ज्यानं जगभरातील लाखो लोकांचं आयुष्य बदलून टाकलं आहे. पुस्तकाचं नाव आहे Man's Search for Meaning आणि लेखक आहेत विक्टर फ्रँकल. हे पुस्तक फक्त एक आत्मकथा नाही, तर ते माणसाच्या आशा, दुःख आणि अर्थ यांचं खोल दर्शन घडवतं. आपण सगळेच कधी ना कधी विचारतो, माझ्या आयुष्याचा अर्थ काय? हे सगळं मी का सहन करतोय? मी इतक्या गोष्टी गमावूनही जगतोय कशासाठी? या प्रश्नांची उत्तरं विक्टर फ्रँकल यांनी त्यांच्या स्वतःच्या जीवनातून शोधली आणि तीच त्यांनी या पुस्तकात मांडली आहेत. लेखकाची पार्श्वभूमी. विक्टर फ्रँकल हे ऑस्ट्रियाचे प्रसिद्ध मानसोपचारतज्ज्ञ होते. त्यांचं आयुष्य अगदी शांत आणि अभ्यासपूर्ण चाललं होतं, पण दुसऱ्या महायुद्धात सर्व काही बदललं. नाझी जर्मनीने यहुदी लोकांना पकडून कॉन्सन्ट्रेशन कॅम्पमध्ये पाठवायला सुरुवात केली. फ्रँकल आणि त्यांचं संपूर्ण कुटुंबही त्यात अडकलं. ते प्रथम ऑश्विट्झ नावाच्या छावणीत नेले गेले. तिथं माणसाचं नाव नव्हतं, फक्त क्रमांक होता. आत्मसन्मान, स्वातंत्र्य, कुटुंब सगळं हिरावलं गेलं होतं. त्या नरकासारख्या ठिकाणी फ्रँकल यांनी माणसाच्या मनाची खरी ताकद पाहिली. काहीजण निराश होऊन स्वतःचं आयुष्य संपवत होते, तर काहीजण इतरांना धीर देत दुःखातही अर्थ शोधत जगत होते. दुःखात अर्थ शोधणं. फ्रँकल म्हणतात, जेव्हा आपण का जगायचं याचं उत्तर शोधतो, तेव्हा कोणतंही कसं जगायचं आपण सहन करू शकतो. कॅम्पमध्ये सगळं हरवलं असतानाही ज्यांच्या मनात मी जगलो पाहिजे असा विचार होता, तेच टिकले. कोणाला आपल्या पत्नीला परत भेटायचं होतं, कोणाला आपलं अपूर्ण काम पूर्ण करायचं होतं, कोणाला स्वतःच्या कथेचं साक्षीदार व्हायचं होतं. त्या उद्देशामुळेच ते जिवंत राहिले. फ्रँकल म्हणतात, दुःख टाळता येत नाही, पण त्या दुःखाला अर्थ देता येतो. हेच या पुस्तकाचं हृदय आहे. लॉगोथेरपी, अर्थ शोधण्याची चिकित्सा. फ्रँकल यांनी या अनुभवातून एक नवी उपचार पद्धती विकसित केली, लॉगोथेरपी. लोगोज या ग्रीक शब्दाचा अर्थ अर्थ. लॉगोथेरपी म्हणजे माणसाला त्याच्या जीवनाचा अर्थ शोधायला मदत करणं. फ्रँकल यांच्या मते प्रत्येक माणूस तीन मार्गांनी जीवनाचा अर्थ शोधू शकतो. एक, काहीतरी निर्माण करून. जसं कलाकार चित्र काढतो, लेखक लिहितो, शिक्षक शिकवतो. जेव्हा आपण काहीतरी तयार करतो, तेव्हा आपलं अस्तित्व अर्थपूर्ण होतं. दोन, काहीतरी अनुभवून. प्रेम, निसर्ग, संगीत, कला हे सगळं आपल्याला जीवनाचं सौंदर्य दाखवतं.
तीन दुःख स्वीकारून. जेव्हा आपण परिस्थिती बदलू शकत नाही, तेव्हा आपण स्वतःला बदलतो आणि तिथेच खरी शक्ती दडलेली असते. कॉन्सन्ट्रेशन कॅम्पमधील सत्य अनुभव. एका ठिकाणी फ्रँकल लिहितात, त्यांनी पाहिलं, काही कैदी स्वतः उपाशी राहून इतरांना अन्न देत होते. काहीजण मृत्यूच्या सावलीतही इतरांना सांत्वना देत होते. त्या क्षणी त्यांना जाणवलं, सर्व काही हिरावलं जाऊ शकतं, पण आपली वृत्ती, आपला प्रतिसाद तो कुणी घेऊ शकत नाही. म्हणजेच आपण परिस्थितीवर नियंत्रण ठेवू शकत नाही, पण आपण त्या परिस्थितीला कसं पाहतो हे ठरवू शकतो. हा विचार इतका शक्तिशाली आहे की तो जीवनाकडे बघण्याची दृष्टीच बदलतो. आजच्या काळात या पुस्तकाचा अर्थ. आज आपण युद्धात नाही, पण आपल्या मनात दररोज संघर्ष चालतो, अपेक्षांचा, स्पर्धेचा, अपयशाचा, एकटेपणाचा. या सर्वात आपण हरवतो कारण आपल्याला अर्थाचा धागा सापडत नाही. फ्रँकल म्हणतात, जीवन असह्य होतं ते परिस्थितीमुळे नाही, तर अर्थ हरवल्यामुळे होतं. आपण जे काही करतो, ते का करतो, कोणासाठी करतो, याचं उत्तर सापडलं की आपलं आयुष्य प्रकाशमान होतं. प्रेरणादायी उदाहरण. एक उदाहरण घेऊ. समजा एखाद्या व्यक्तीचं नोकरी गेलंय. ती व्यक्ती म्हणू शकते, सगळं संपलं. पण जर ती विचार करेल, कदाचित या अनुभवातून मला माझं खरं ध्येय कळेल, तर तोच प्रसंग अर्थपूर्ण होतो. यालाच फ्रँकल म्हणतात दुःखाचं रूपांतर शिकण्यात करणे. शेवटचा संदेश. फ्रँकल शेवटी लिहितात, अर्थ हा सापडत नाही, तो निर्माण करावा लागतो. म्हणजेच जीवनाचं उत्तर बाहेर नाही, ते आपल्या वृत्तीत आणि दृष्टिकोनात आहे. आपण संकटातही विचार करावा, मी यातून काय शिकतोय? माझं अस्तित्व कुणासाठी उपयोगी ठरू शकतं? जीवन कधीच परिपूर्ण नसतं, पण ते अर्थपूर्ण होऊ शकतं. आणि जो व्यक्ती अर्थ शोधतो, तो कितीही अंधारात का असेना, त्याच्या आत एक दिवा नक्की पेटलेला असतो. मित्रांनो, जर ही समीक्षा तुम्हाला भावली असेल, तर व्हिडिओला लाईक करा, कॉमेंटमध्ये लिहा, मी माझ्या जीवनाचा अर्थ शोधतोय. अशाच प्रेरणादायी पुस्तकांच्या मराठी समीक्षा पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. लक्षात ठेवा, जीवन नेहमी विचारतं, तू माझ्यात काय अर्थ पाहतोयस? आणि त्या उत्तरातच तुमचं खरं अस्तित्व दडलं आहे.